दर्शन रांगेतील बॅरिकेटिंग कामाच्या ई निवेदेबाबत पुरुषोत्तम सग्गम सोलापूर यांची आर्थिक फसवणूक प्रकरणी तसेच गोशाळेतील नवजात वासरू मायत प्रकरणी मंदिर समितीच्या तेवीस जुलै रोजीच्या सभेतील निर्णयानुसार मंदिर समितीच्या सदस्य अॅडव्होकेट माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली सदर अहवालाच्या अनुषंगाने मंदिर समितीची तेरा ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजता मंदिर कार्यालयात सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसे यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली या सभेत सदस्या शकुंतला नडगिरे डॉक्टर दिनेश कुमार कदम संभाजी शिंदे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर अॅडव्होकेट माधवी निगडे हरिभक्त परायण प्रका, प्रकाश जवंजाळ अतुल शास्त्री भगरे हरिवक्तपराय शिवाजीराव मोरे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके प्रभारी व्यवस्थापक मुकेश अनेचा उपस्थित होते या सभेत मंदिर समितीच्या तेवीस जुलै रोजीच्या सभेतील निर्णयानुसार नियुक्त केलेल्या चौकशी समितीचा अहवाल स्वीकारण्यात आला याशिवाय व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना अधिनियमातील तरतुदीनुसार शासनास परत पाठवण्याचा तसेच श्री सगम यांच्यावर अब्रु नुकसानीचा धाबा दाखल करण्याकामी ठराव मंजूर करून शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवणे तसेच गोशाळेतील सराच्या मृत्यू प्रकरणी पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सर्वगोड तानाजी जाधव योगेश पाठव हे कर्मचारी सकृत दर्शनी दोषी असल्याचे दिसून आले आहे याशिवाय वै पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सर्वगोड यांच्याकडे पशुवैद्यकीय अधिकारी पदाची शैक्षणिक पात्रता नसल्याने त्यांची सेवा समाप्त करण्याचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती चौकशी समितीचे अध्यक्ष अॅडव्होकेट माधुवेताई निगडे यांनी दिली